श्रीराम समर्थ दहा जुलै सद्गुरू सजावे शरण संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम राम ठेवील जी स्थिती त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती त्या नाव खरी विरक्ती रामा आड जे, जे काही तेथून दूर ठेवी वृत्ती या नाव विवेकाची प्राप्ती वृत्ती न होऊ द्यावी विषयी चित्ती चिंतावा रघुवीर जेव्हा वृत्ती होते विषयाकारक तेथे न राहे सारा सार विचार वृत्ती राही अभिमानाला धरणं तेथे न राही कधी अनुसंधान जे जे पहावे तेथे ते रामचं जे ऐसी ठेवा विवृत्ती रघुनंदन आणावा चित्ती काळोख अत्यंत मातला घालवावयास उपाय दुजान सुसला होता सूर्याचे आगमन काळोख जाईल स्वतः आपण तैसे राम करता हा भाव ठेवता चित्ती रहित बनते वृत्ती वृत्ती असावी शुद्ध संत सचनांना प्रमाण त्याने संतुष्ट होईल नारायण स्वार्थ मुलक खरे हे आपले वृत्तीवरूनच ओळखणे बरे वृत्ती अलग करावी सर्वाहून आलेली उर्मी करावी सहन सर्व करता जाणून रघुनंदन ने संशय वृत्ती आपण सद्गुरू सजावे शरण संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम जे सुखाचे आहे धाम शुद्ध ज्याचे अंधकरण शुद्ध ज्याचे आचरण परमात्म्याबद्दल शुद्ध ज्याची वृत्ती त्याच्याहून दूर न राहे रघुपती सर्व काही करावे आपण पण वृत्तीने त्यात न गुंतावे आपण नामात ठेवावे प्रेम तेथे प्रकटेल पुरुषोत्तम देहाचे चलन ज्याचे सत्य त्या रघुपतीचे स्मरण असावे आनंदाने वासना नामा पायी जडली धन्य धन्य सज्जनी मानिली पाणी माती एक झाले वेगळे नाही करता आले निवळी घालावी पाण्यात पाणी, पाणी स्वच्छ होते जाणं तैसा विषयात राहून जगती नामाची ठेवावी संगती विषयाचे विष शोषून घेई ऐसी आहे नामाची प्रचिती शक्य तितके राहावे नामात याहून दुसरीनं ना आणावे मनात परा पश्यंती वैखरीवाणी याच्याही पलीकडे नाम ठेवा स्मरणे नामापरती उठेल वृत्ती तेथे सावध असावे तुम्ही जो नामात राहिला दंग त्याने लुटला राम रंग राम नाम बोला वेवाचा काळ न येऊ द्यावा काळजीचा नामा विण राम जैसे पाकळ्या विण फुल जाण नाम जाने घेतले सर्व काळ जिंकला त्याने एक अंध काळ भगवंत ठेवील त्यात हित मानावे अखंड नामस्मरण घ्यावे नामात स्वतःचा विसर हेच देईल रघुवीर भगवंताची प्राप्ती संतांची संगती नामाचे प्रेम हे भगवत कृपे वाचून नाही साधत जाण सतत करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करील पूर्ण आजचे बोधवचन त्राता राम जाणू नचि निर्भय करावी आपली भूत्ये जय जय रघुवीर समर्थ जानके जीवनस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम।